जायकवाडीच्या धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे गोदावरी नदी पात्रामध्ये. आज आपण अशाच गोदावरी नदी पात्र जे आहे त्या ठिकाणी आलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे गोदावरी जी आहे ती दुथडी भरून वाहत आहे. कालपासून गोदावरी नदी पात्रामध्ये जायकवाडीच्या धरणातून वेळोवेळी विसर्गामध्ये वाढ होत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. रात्री जर पाहिलं तर साडे अकरा वाजण्याच्या सुमारास जायकवाडी प्रशासनाकडून तीन लाखापर्यंत पाण्याचा विसर्ग जो आहे तो गोदावरी नदी पात्रात करण्यात आल्याची आकडेवारी समोर आली होती. आज आपण जवळपास जायकवाडी धरणापासून जवळपास शंभर ते एकशे वीस किलोमीटर अंतरावर असलेल्या गोदावरी पात्र जे आहे त्या ठिकाणी आलेलो आहोत. रात्री सोडलेल्या विसर्गाचा परिणाम सध्या गोदावरी नदी पात्रामध्ये जाणवत असून गोदावरीचं जे पात्र आहे ते सध्या दुथडी भरून वाहत आहे. हे पात्र दुथडी भरून वाहत असल्यामुळे गोदालगत काठाच्या अनेक गावांना पुराने वेढलेलं आहे. इतकंच नाही तर ह्या ठिकाणच्या नागरिकांना कालच स्थलांतरित देखील करण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी त्यांची राहण्याची खाण्याची सोय देखील प्रशासनाकडून करण्यात येत असल्याचं देखील सांगितलं जात आहे. आणि इतकंच नाही तर पूर्ण शेतपीक देखील या गोदाकाठावरील गावातील नागरिकांचे उद्ध्वस्त झालेलं आहे. अनेकांच्या घरात पाणी देखील शिरल्याची परिस्थिती या विसर्गामुळे निर्माण झालेली आहे. आज गोदावरी पात्र जे आहे ते दोन हजार सहा ला ज्या पद्धतीने पूर परिस्थिती निर्माण झाली होती तीच पूर परिस्थिती आज तब्बल वीस वर्षानंतर गोदावरी पात्र जे आहे त्या ठिकाणी पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे सध्या गोदावरीचं जे पात्र आहे ते दुथडी भरून वाहत असून सध्या गोदावरी पात्राला महारुद्र असा अवतार ह्या गोदावरी पात्राने प्राप्त केल्याचं सध्या तरी पाहण्यास मिळत आहे. प्रशासनाकडून वेळोवेळी सूचना देखील दिल्या जात आहेत. गोदालगत गावातील नागरिकांनी सतर्क राहावे, सुरक्षित ठिकाणी जावे अशा सूचनाही प्रशासनाच्या अधिकाऱ्याकडून वेळोवेळी दिल्या जात असल्याचं देखील सांगितलं जात आहे. आज आपण गोदावरी नदी पात्र जे आहे त्या पात्रावर आलेलो आहोत आणि तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने हे पात्र दुथडी भरून वाहत आहे. या पूर परिस्थितीमुळे अनेक गावांना फटका देखील बसला असल्याचं सध्या पाहण्यास मिळत आहे.